नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. सरकारकडून पेन्शन नियमांमध्ये मोठा बदल, नवीन पेन्शन नियमावली तयार. सरकारकडून पेन्शन नियमांमध्ये मोठा बदल करण्यात आला असून याबाबत नवीन पेन्शन नियमावली तयार करण्यात आली आहे. या नव्या नियमावलीत कर्मचारी आणि पेन्शनधारकांच्या कुटुंबांना पेन्शन मिळण्याच्या प्रक्रियेसंबंधी स्पष्ट मार्गदर्शक तत्त्वे तयार केली आहेत. काय आहेत मार्गदर्शक तत्त्वे जाणून घेण्यापूर्वी तुम्ही माझ्या चॅनलला पहिल्यांदा भेट देत असाल तर लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका, नवीन नवीन माहितीसाठी बेल आयकनला प्रेस करायला विसरू नका. माहिती आवडल्यास आपल्या सहकारी मित्रांना शेअर करायला देखील विसरू नका. पेन्शन नियमावलीचे महत्त्वाचे घटक: पेन्शन प्राप्तीबाबत स्पष्टता, प्रथम जोडीदारास पेन्शनचा हक्क, पालक किंवा अपंग भावंडांना हक्क, बहुपत्नी असलेल्या प्रकरणातील नियम, दुसरे लग्न झाल्यास पेन्शन बंद. जाणून घेऊयात सविस्तर माहिती. सरकारने जारी केलेल्या सुधारित नियमावलीनुसार कर्मचारी किंवा पेन्शनधारक यांच्या मृत्यूनंतर पेन्शन कोणाला आणि कधी मिळेल याबाबत स्पष्ट नियम करण्यात आले आहेत. त्यामुळे आता पेन्शन वाटप प्रक्रियेत कोणताही गोंधळ निर्माण होणार नाही. नवीन नियमानुसार कर्मचारी किंवा पेन्शनधारकांच्या मृत्यूनंतर पेन्शन सर्वप्रथम त्याच्या प्रथम जोडीदारास मिळेल. जर जोडीदार जिवंत नसेल तर पेन्शन त्यांच्या पात्र मुलांना मिळेल. जर मृत कर्मचारी किंवा पेन्शनधारकांचे जोडीदार आणि मुलं दोन्ही नसतील तर पेन्शनचा हक्क त्यांच्या अवलंबून असणाऱ्या पालकांना किंवा अपंग भावंडांना मिळेल. ज्या कर्मचाऱ्यांना दोन किंवा अधिक पत्नी आहेत अशा प्रकरणात पेन्शन रक्कम सर्व पत्नींमध्ये समान प्रमाणात विभागली जाईल. मात्र जर एखादी पत्नी अपात्र ठरली तर त्या पत्नीचा हक्क रद्द होईल आणि पेन्शनचा लाभ मुलांना दिला जाईल. पेन्शन मिळवणारी विधवा पत्नी जर दुसरे लग्न करत असेल तर तिला पुढे पेन्शन मिळणार नाही. या नव्या नियमांमुळे पेन्शन वाटपातील वाद, विशेषतः बहुपत्नी आणि वारसांमधील प्रकरणात गोंधळ निर्माण होणार नाही.